नमस्कार मंडळी, लोकसभेच्या निमित्ताने आपण राजकारणातील वेगवेगळ्या घडामोडींची खबरबात जाणून घेत असतो. कधी किस्से तर कधी मित्रत्व, तसंच शत्रुत्व तर कधी रणनीती. या सगळ्यांचा इतिहासातील परिणाम हा वर्तमानातील राजकारणावर होत असतो. आता बघा ना, काँग्रेस पक्ष एकेकाळी सत्तेत होता, पण आज मात्र काँग्रेस मोठा राष्ट्रीय पक्ष असूनही अस्तित्वासाठी संघर्ष करतोय. तर भाजप पक्ष स्थापनेपासून देशाचे नेतृत्व करण्यासाठी झटत होता, मात्र खरे यश मिळाले ते दोन हजार चौदा पासून. असं का? तर काळानुसार राजकारणात झालेल्या ध्रुवीकरणामुळे आज भाजप, काँग्रेस आणि पर्यायाने इतर पक्षही आज त्यांच्या त्यांच्या स्थानावर आहेत. ही सगळी पार्श्वभूमी सांगण्याचं कारण काय, तर आपण नेहमीच म्हणत असतो की काँग्रेस आज ज्या स्थितीत आहेत त्याला भाजप किंवा इतर पक्ष जबाबदार आहेत. म्हणूनच आज काँग्रेस सत्तेतून पायउतार झाली आहे. परंतु खूप बारकाईने काँग्रेसच्या इतिहासावर लक्ष केंद्रित केलं तर भारतात कधी काँग्रेस विरुद्ध काँग्रेस अशी मूळ लढतच नव्हती. कारण देशाच्या राजकारणात काँग्रेस विरुद्ध भाजपा कमी आणि काँग्रेस विरुद्ध काँग्रेसच जास्त झालेला आहे. हेच ते मूळ कारण ज्यामुळे काँग्रेसच्या पारंपरिक विजयाचा मुकुट उतरला. खरं तर तो उतरवला गेला, उतरला नाही. उतरवला तोही स्वतः काँग्रेस विरुद्ध काँग्रेस या समीकरणानेच. आणि हे मी नाही तर काँग्रेसचा इतिहासच सांगतो. हेच कोडं मी आज तुम्हाला उलगडून दाखवणार आहे त्याचं काय महाराष्ट्रावर. म्हणूनच कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी झाली असून राजकीय पक्ष आपापले डावपेच आखण्यात व्यस्त आहेत. सत्ताधारी भारतीय जनता पक्ष नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी एन डी ए आणि विरोधी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया ब्लॉक निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश या हिंदी पट्ट्यातील राज्यांमध्ये या दोन पक्षांमध्ये थेट लढत आहेत. तर युपी, बिहार, पश्चिम बंगालपासून महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशापर्यंत अशी अनेक राज्ये आहेत जिथे प्रादेशिक पक्ष आघाडीवर आहेत. आता मुद्दा इथून सुरू होतो, कारण ज्या राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांची स्पर्धा आहे त्याबद्दल बोलायचं झालं तर इथे काँग्रेसमधून अनेक पक्ष उदयास आलेत. हे काँग्रेसमधून उदयास आलेले पक्ष कोणत्या राज्यात प्रमुख पक्ष आहेत? तर महाराष्ट्र ते आंध्र प्रदेश आणि नागालँड ते पुदुचेरी अशी नावे या यादीत आपल्याला सापडतात. यात पहिला प्रमुख पक्ष म्हणजे महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस. लोकसभेच्या जागांच्या बाबतीत महाराष्ट्र हे युपी नंतर देशातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि भाजप आणि काँग्रेस यांच्या नेतृत्वाखालील आघाडीत प्रत्येकी दोन पक्ष सामील आहेत. या दोन पक्षांपैकी एक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची काँग्रेससोबत युती आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेला गट सत्ताधारी आघाडीत आहे.
वीस वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोनिया गांधी परदेशी वंशाच्या आहेत म्हणून त्यांच्याकडे काँग्रेसचे नेतृत्व देण्यास विरोध केला होता. काँग्रेसचे नेतृत्व परदेशी नागरिकाकडे देऊ नये यासाठी शरद पवार यांच्यासह त्यांचे सहकारी पी ए संगमा आणि तारिक अनवर यांनी पक्षांतर्गत बंडखोरी करत सोनिया गांधीचा विषय लावून धरला आणि थेट सोनिया गांधींनाच आव्हान दिले. यानंतर काँग्रेसने शिस्तभंगाची कारवाई करत शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अनवर यांचे निलंबन केले. काँग्रेसच्या निलंबनानंतर तात्काळ या तिघांनाही मे जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. शरद पवारांनी सोनिया गांधींच्या नेतृत्वाला विरोध करताना त्यांच्या परदेशी ना नागरिकत्वाचा मुद्दा उपस्थित केला होता. मात्र खरे कारण शरद पवार यांची महत्त्वाकांक्षा असल्याचे त्यावेळी बोलले गेले. काँग्रेसचे अध्यक्षपद आपल्याकडे येणार नाही असे लक्षात आल्यानंतरच पवारांनी उघड उघड बंडखोरी करून सोनिया गांधींच्या नागरिकत्वाचा मुद्दा उपस्थित केला होता असेही बोलले जाते. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत अविभाजित राष्ट्रवादीनं लोकसभेत चार जागा जिंकल्या होत्या. राज्यात जागांच्या बाबतीत भाजप आणि शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस आतापर्यंत तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. आता पुढचा पक्ष म्हणजे पश्चिम बंगालमधील टी एम सी. पश्चिम बंगालमधील सत्ताधारी तृणमूल काँग्रेस ही काँग्रेसमधून बाहेर पडली. ममता बॅनर्जी यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये काँग्रेस सोडली आणि टी एम सीची स्थापना केली. काँग्रेस सोडल्यानंतर दोन हजार अकरा पासून राज्यात सत्तेत आलेल्या टी एम सीने गेल्या लोकसभा निवडणुकीत बावीस जागा जिंकल्या. भाजपा अठरा जागा जिंकून दुसऱ्या स्थानावर तर काँग्रेसने दोन जागा जिंकल्यात. या राज्यात लोकसभेच्या बेचाळीस जागा आहेत. पाटणा येथे झालेल्या पहिल्या बैठकीपासून ते दिल्लीत झालेल्या शेवटच्या बैठकीपर्यंत विरोधी इंडिया ब्लॉकच्या व्यासपीठावर ममता बॅनर्जी दिसल्या होत्या. मात्र निवडणुकीत स्वबळावर निवडणूक लढवण्याची त्यांनी घोषणा केली. टी एम सीने पश्चिम बंगालमधील सर्व बेचाळीस जागांवर आपले उमेदवार जाहीर केले. त्यामुळे काँग्रेसमधीलच तृणमूल काँग्रेस सध्या त्यांच्यापेक्षा आघाडीवर आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Y S R Jaganmohan Reddy यांनी दोन हजार अकरामध्ये काँग्रेस सोडली आणि आंध्र प्रदेशात वाय एस आर काँग्रेस नावाचा स्वतःचा पक्ष स्थापन केला, जो अजूनही राज्यात सत्तेत आहेच. आपले वडील वाय एस आर रेड्डी यांच्या निधनानंतर शिवकुमार नावाच्या वाय एस आरच्या चाहत्याने वाय एस आर काँग्रेस नावाने पक्षाची नोंदणी केली होती. हेच नाव जगन यांनी त्यांच्याकडून घेतलं आणि दोन हजार अकरामध्ये पक्षाची सूत्र हाती घेतली. तेव्हापासून या पक्षाच्या भरभराटीला सुरुवात झाली. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेच्या एकूण पंचवीस जागा आहेत आणि दोन हजार एकोणवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत वाय एस आर काँग्रेसनं बावीस जागा जिंकल्या होत्या. विशेष म्हणजे आंध्र प्रदेशात काँग्रेसने एकशे चौऱ्याहत्तर जागा लढवल्या होत्या. त्या ठिकाणी एकही आमदार निवडून आला नाही. तसं बघायला गेलं तर वाय एस जगनमोहन रेड्डी आणि उद्धव ठाकरे या दोघांची परिस्थिती सारखीच, परंतु आज जगनमोहन रेड्डी कुठे आणि उद्धव ठाकरे कुठे? जगनमोहन रेड्डी यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांना काँग्रेसमधून काढून टाकलं गेलं, परंतु त्यांनी त्याचा कांगावा केला नाही. विशेष म्हणजे त्यांनी काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांपासून लांब राहत स्वबळावर संपूर्ण राज्य काबीज केलं.
याउलट जेव्हा eknathshinde आमदारांसह त्यांना सोडून गेले तेव्हा स्वतः मैदानात उतरून उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र पिंजून काढून पुन्हा संघटना उभी करणे अपेक्षित होते. मात्र त्याऐवजी त्यांना विरोधी पक्षांवर टीका करणं जास्त रास्त वाटलं. म्हणूनच अशी वक्तव्य करून त्यांनी चांगली संधी गमावली. याबरोबरच नागालँडच्या नेफू रिओ यांनी काँग्रेस सोडली आणि दोन हजार तीन मध्ये स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि त्याचे नाव नागालँड पीपल्स फ्रंट म्हणजे एन पी पी ठेवले. केंद्रशासित प्रदेश पुदुचेरीचे मुख्यमंत्री एन रंगास्वामी यांचा पक्ष एन आर काँग्रेसही काँग्रेसमधूनच बाहेर पडलेला पक्ष आहे. एन आर काँग्रेस सध्या भाजपाच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये आहे. विशेष म्हणजे स्वातंत्र्यानंतर काँग्रेसमधून पन्नासहून अधिक पक्ष उदयास आले. त्यापैकी अनेक काँग्रेस किंवा इतर पक्षांमध्येही विलीन झाले, तर काही अजूनही सक्रिय आहे. छत्तीसगडमध्ये अजित जोगी यांनी छत्तीसगड जनता काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला होता, जो अजूनही राज्याच्या राजकारणात सक्रिय आहे. महाराष्ट्रातील विदर्भ जनता काँग्रेसचा उदयही काँग्रेसमधून झाला. जांबुवंतराव धोटे यांनी दोन हजार दोन मध्ये काँग्रेस सोडल्यानंतर हा पक्ष स्थापन केला होता. तसेच पश्चिम बंगाल, दक्षिण भारत, केरळ यासारख्या राज्यांमध्ये देखील काँग्रेसचे वेगवेगळे भाग झाले आहेत. त्यामुळे संपूर्ण देशभरात काँग्रेस विरुद्ध भाजप कमी आणि काँग्रेस विरुद्ध काँग्रेस जास्त बघायला मिळतोय. एकंदरीत काय तर देशाच्या इतिहासातील सर्वात जुना पक्ष म्हणून काँग्रेसला संबोधले जाते, मात्र त्याच पक्षाची आज पिछेहाट झाली. आता प्रश्न पडतो की काँग्रेस विरुद्ध काँग्रेस होण्यामागे नेमकं काय कारण असेल? तर इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्यानंतर काँग्रेसची धुरा सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याकडे आली. किंबहुना कित्येक मातब्बर चेहरे असूनही काँग्रेसमध्ये घराणेशाही आली आणि हीच घराणेशाही काँग्रेसच्या विभाजनाला कारणीभूत ठरली. म्हणजेच काय तर काँग्रेसने स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेतली आणि आज त्याच पायाचे अनेक भाग काँग्रेसचं नाव घेऊन अस्तित्वात आहेत, असंच अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. पण एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची काँग्रेस विरुद्ध काँग्रेस होण्यामागे नेमकी कारणं तुम्हाला काय वाटतात हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा. अशीच वेगळी माहिती घेऊन आम्ही तुम्हाला भेटत राहूच. कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.